नमस्कार मित्रांनो, आधी कधी तुम्ही जिवंत मुंगूस पाहिला असेल किंवा तुम्हालाही तुमच्या डोळ्यासमोर जिवंत मुंगूस दिसला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कदाचित तुम्ही या व्हिडिओला सोडून जाल पण 1 ते 2 करोडो नुकसान होईल. कसं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल. तर त्याआधी हा व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या काळात दिसणे मुंगूस खूप कठीण झाले आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की आजच्या काळात प्रत्येक प्राणी हा विलुप्त होत चालला आहे. त्यांची संख्या ही कमी कमी होत चालली आहे. पण त्या सर्व प्राण्यांपैकी एक प्राणी म्हणजे मुंगूस. तो जिथे कुठेही असतो तिथे साप कधीच येत नाहीत असे म्हणतात. पण तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही या मुंगुसाला पाहिली असेल तर तुम्हाला कोणते संकेत मिळाले आहे? देवानी तुमच्यासाठी काय संकेत पाठवले आहे आणि या मुंगूसद्वारे देव तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय? कदाचित तुम्हाला हे माहिती नसणार, पण आम्ही तुम्हाला सांगतो. पण त्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा व चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मुंगूस हा एक असा प्राणी आहे जो आपल्याला धर्मप्राप्ती म्हणजेच मनी, पैसे हे सर्व काही देऊ शकतो. आपल्या बँक खात्यामध्ये पैसे नसतील, आपल्या बँकचा बॅलन्स हे खूप कमी असेल तर मुंगूस आपला बँकमध्ये मनी जमा करू शकतो. आपल्या बँक खात्यात या मुंगसामुळे खूप जास्त पैसा येऊ शकतील. कदाचित काही लोकांना हे अंधश्रद्धा किंवा काही लोकांना हा फेक किंवा खोट वाटत असेल तर त्यांनी आत्ताच हा व्हिडिओ सोडून जाऊ शकता. पण ज्या लोकांना देवावरती विश्वास ठेवलेला आहे, म्हणजे जे लोक देवाला मानतात, यांनी या व्हिडिओला चुकून सुद्धा सोडू नका, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच पाहून काहीतरी माहिती मिळणार आणि तुम्हाला त्या मुंगसाचे चांगला योग्य ते वापर करून पैसा म्हणजेच मनी आणता येतील. तर चला जाणून घेऊया मुंगसामुळे तुम्हाला कसा मनी म्हणजेच पैसा मिळेल आणि त्या पैशामुळे तुमचा बँक बॅलन्स फुल होईल. तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, आजपर्यंत जर तुम्हीही तुमच्या बँक खात्यामधून कमीत कमी पैसे विड्रॉल केले असतील तर आता तयार व्हा, कारण या उपायानंतर नक्कीच तुम्ही तुमच्या बँक खात्यामधून लाखाने पैसा विड्रॉल कराल. लक्षात ठेवा, मुंगूस हे भगवान श्री विष्णूचे रूप आहे. त्यामुळे बरेच लोक आजकाल मुंगसाला सुद्धा पाळत आहेत.
ज्या घरात किंवा ज्या जागेमध्ये मुंगूस असतो तिथे जवळपास कुठेही साप नसतो आणि जे लोक मुंगसाची आणि सापाची भांडण पाहतात अशा लोकांना खूपच भाग्यवंत मानले जाते. असे लोक खूप नशीबवान असतात असे मानले जाते. जे लोक लवकरात लवकर यशापर्यंत पोहोचतात नाही असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती सकाळी बाहेर जाताना किंवा दुपारी घरी येताना त्याला रस्त्यात कुठेही इतरत्र मुंगूस दिसतो, अशा व्यक्तीला 48 तासात मोठी धनप्राप्ती होत असते. आणि तुम्ही देखील कधीकधी विचार केला असेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला मुंगूस दिसतो ते लोक अत्यंत भाग्यवंत व त्यांच्या खिशात सतत पैसे येत राहतात. लक्षात ठेवा, हे उपाय नक्की आहे. जेव्हा कुठेही तुम्हाला मूल दिसेल तेव्हापासून पुढच्या कमीत कमी 48 तासांपर्यंत तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या, कारण तुम्हाला त्यावेळेला नक्कीच एक चांगली धर्मप्राप्ती प्राप्त होते. मुंगूसमध्ये पैसे हे मिळतातच, कारण मुंगूस हे भगवान विष्णूचे रूप आहे आणि यामुळे यामध्ये पैसे खूप मिळतात. आणि जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडाल आणि तुम्हाला मुंगूस पळताना किंवा इतरत्र दिसेल किंवा तो तुमच्याकडे पाहून दात दाखवताना दिसेल, तर हे तर खूपच भाग्याचे आणि शुभ लक्षण मानले जाते. जेव्हा कधी मुंगूस तुम्हाला त्याचे दात किंवा जीभ दाखवेल तेव्हा एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, कोणत्याच व्यक्तीला त्याची जीभ किंवा दात दाखवत नाही, पण ज्या कोणत्या व्यक्तींना दाखवतो किंवा जो कोणता व्यक्ती त्याची जीभ किंवा दात पाहतो तो व्यक्ती भाग्यवान मानला जातो. जर आधी तुम्ही सुद्धा मुंगसाची जीभ किंवा दाते पाहिली असतील तर नक्की तुम्ही खूप भाग्यवान आहात. आणि तुम्ही पाहिलेत की नाही ते आम्हाला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायला विसरू. आणि एवढेच नाही तर मित्रांनो, मुंगूस दिसल्यानंतर तुम्ही एक छोटेसे काम करून तुमची कोणतीही मनोकामना त्या मुंगूस राजाकडून पूर्ण करून घेऊ शकता. तुम्ही त्याच्यासमोर मनोभावाने हात जोडायचे आहे व तुमची इच्छा त्याच्यासमोर प्रकट करायची आहे. त्याचबरोबर तुमची नजर व मुंगसाची नजर तुमच्यावर पडल्यास फक्त तिच्यासमोर हात जोडून त्याला प्रणाम करावा. असे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये कधीच धन कमी पडणार नाही. तुमचा बँक बॅलन्स सदैव फुल राहणार. तुमच्या घरामध्ये सुख, संपत्ती, वैभव, शांतता नांदेल आणि तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात नक्की चमत्कार करणारा ठरेल. लक्षात ठेवा, मुंगूस कधीही दिसू, कुठेही दिसू, शेतात किंवा घराबाहेर पडल्यास कधी दिसल्यानंतर हा छोटासा उपाय करा, नक्कीच सदैव तुम्हाला धनप्राप्ती होईल.
या उपायाने तुमच्या आयुष्यात कधीच पैशाची कमी येणार नाही आणि हा उपाय नक्की तुम्हाला प्रत्येक वेळी प्राप्ती करून देईल. मित्रांनो, सोबतच अनेक वेळा आपण शांततेत झोपलेले असताना आपल्याला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात. मग स्वप्नामध्ये आपल्याला काहीतरी दिसत असते. अगदी आपण कुठेतरी पर्यटन स्थळी देखील भेट देऊ शकतो. स्वप्नामध्ये काहीही होऊ शकते. काही जण तर स्वप्नामध्ये विदेशात सुद्धा यात्रा देखील करतात. काहींना स्वप्नात चांगल्या प्रकारच्या गोष्टी घडतात तर काहींना स्वप्नात वाईट प्रकारच्या गोष्टी दिसतात. त्यामुळे त्यांना समजत नाही की त्यांचा अर्थ नक्की काय होतो. मित्रांनो, काही लोकांना वाटते की स्वप्नात आपल्याला काही गोष्टी दिसल्या त्यामध्ये त्याचा अर्थ नक्की होतोय तरी काय, काही लोकांना हेच कळत नाही की स्वप्नात आपल्याला नेमकं काय दिसल्याने त्याचा काय अर्थ होतो. काही लोक तर आधीच घाबरून जातात, पण लक्षात ठेवा, स्वप्नात जी प्रत्येक गोष्ट दिसेल ती चांगलीच नसते आणि जी प्रत्येक गोष्ट दिसेल ती वाईटच नसते. त्याचे स्वप्न तुम्हाला प्राणी, वस्तू आणि इतर काही जागा दिसतात, त्यामध्ये काही जागा शुभ, काही संकेत शुभ संगीत देतात तर काही वस्तू, प्राणी हे अशुभ संख्या देतात. तुम्हाला मुंगूस स्वप्नात दिसला तर काय संकेत देतो तर लक्षात ठेवा, मुंगूस जेव्हा जेव्हा तुम्हाला स्वप्नात दिसतो तेव्हा तेव्हा हा संकेत तुमच्यासाठी शुभ मानला जातो, कारण मुंगूस हे श्रीहरी विष्णूचे रूप आहे आणि मुंगूस हे तुम्हाला धनप्राप्ती देण्यासाठी स्वप्नात दिसते अशी मानली जाते. धार्मिक माहितीनुसार की तुम्ही जेव्हा जेव्हा स्वप्नात मुंगूस पाहाल तेव्हा तेव्हा तुम्हाला खूप जास्त धनप्राप्ती होईल, तेव्हा तेव्हा तुमच्या आयुष्यात पैशाची कधी कमी दिसणार नाही. लक्षात ठेवा, मुंगूस हा फक्त त्याच लोकांना दिसतोय जे लोक खूप जास्त आतुर असतात धनप्राप्तीसाठी, आणि मुंगूस हा त्याच लोकांना बाहेर दिसतो जे लोक खूप जास्त चिंतित असतात. मुंगूस हे श्रीहरीचे रूप असल्यामुळे च्या भक्तापर्यंत लवकरात लवकर पोहोचतात, त्यामुळे तुम्हीही श्रीहरीचे नामस्मरण करा, नक्कीच तुम्हाला मुंगूस लवकरात लवकर दर्शन देऊन जाईल. जेव्हा जेव्हा मुंगूस तुम्हाला दर्शन देईल तेव्हा तेव्हा तुम्हाला धनप्राप्ती नक्की होईल. लक्षात ठेवा की मुंगूस कोणालाही दर्शन देतो किंवा ज्या समोरी येतो तेव्हा त्या व्यक्तीला 48 तासाच्या आत नक्की धनप्राप्ती होते. धार्मिक मान्यतेनुसार मुंगूस हा धरणाचा देवता मानला जातो. एक कुबेर देवता सोबतच हे दुसऱ्या देवता आहे जो कधीही कुणालाही जरी दिसला तर त्याला धन प्राप्ती हे निश्चित होत असते. जसे कुबेर देवता दिसल्यानंतर धनप्राप्ती होते तसेच मुंगूस दिसल्यानंतर धनप्राप्ती होते. त्यामुळे कधीही तुम्हाला कुठे मुंगूस दिसला तर हे चांगले संकेत आहे.
हिंदू धर्मात अनेक प्राण्यांबद्दल शुभ आणि अशुभ संकेत सांगितले आहेत. गाय, कावळा, साप, कासव अशा कितीतरी प्राण्यांवरून आपण शुभ अशुभाचे तर्क वितर्क लावले जातात. प्रत्येक प्राण्याचा संबंध हा भगवंताशी जोडलेला आहे. माणूस जो शकून किंवा अपशकून निसर्गातल्या चिन्हांमध्ये शोधत फिरतो अन सोयीनुसार ही चिन्ह स्वीकारतो. लहानपासून मुंगुसाला तोंड दाखवण्यासाठी रामाची गळ घातली जाते. आपल्या हिंदू धर्मात मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन मानले जाते. मुंगूस पाहणे शुभ असते असे तुम्ही अनेक वेळा लोकांचे म्हणणे ऐकले असेल. आज आपण मुंगुसाचे दिसणे हे किती फलदायी असते याविषयी जाणून घेणार आहे. मुंगूस सूर्याचे प्रतीक. ज्योतिषशास्त्रात मुंगूस हे सूर्याचे प्रतीक आहे. ज्योतिषशास्त्रात अनेक शुभ चिन्हे त्याच्याशी संबंधित आहेत. मुंगूस तुमच्या जीवनात सूर्याप्रमाणे चमक आणतो. असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीला सकाळी लवकर मुंगूस दिसला तर त्याने समजावे की लवकरच धनलाभ होण्याची शक्यता आहे. मुंगूस कुबेराचे वाहन. धार्मिक शास्त्रानुसार मुंगूस हे धनाची देवता कुबेर यांचे वाहन मानले जाते. मुंगूस हे भगवान कुबेराचं वाहन असतं. कुबेर हे धनरक्षक मानले जातात, म्हणूनच त्यांचं वाहन दिसणं शुभ मानलं जातं. त्यावरून असा संकेत मिळतो की आता आपली आर्थिक भरभराट होणार आहे. शिवाय नशीब उजळण्याचंही हे लक्षण असतं. त्यामुळे मुंगूस दिसणं हे कुबेराचं दर्शन होण्यासमान असतं. पूर्वी शत्रूपासून धन वाचवण्यासाठी निर्जनस्थळी पुरून ठेवले जात असे. मुंगसाचा अधिवासही निर्जन जमिनीखालील खोल बिळांमध्ये असतो. त्यामुळे त्याला कुबेराचा खजिना ठाऊक असल्याची आख्यायिका जोडली गेलेली आहे. मुंगूस सोन्यात लोळण घेणारे असल्याच्या आख्यायिकेमुळे ते माणसाला धनलाभ करून देते या समजुतीने त्याला थेट रामाच्या नावाने तोंड दाखविण्याची गळ घातली गेली. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.